शरणू शरणार्थी, जय ज्योती, जय क्रांती. आम्ही Satyashodhak Mahamanav Basavanna या नावाने एक YouTube channel सुरू करीत आहोत. या YouTube चॅनलचा मुख्य उद्देश असा आहे, महामानवांची आणि महापुरुषांची सविस्तर माहिती, सत्य स्वरूपातील माहिती आपल्यापर्यंत पोहोचविणे. या चॅनलच्या माध्यमातून 12व्या शतकातील क्रांतिकारी बसवादी शरणांची माहिती आपल्याला मिळेलच, परंतु त्यासोबतच छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले साहेब, राष्ट्रसंत गाडगे बाबा आणि जगद्गुरू तुकाराम महाराज इत्यादी महामानवांची, महापुरुषांची आणि संतांची सत्य स्वरूपातील माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे. सध्या सोशल मीडियावर विविध प्लॅटफॉर्मवरून आपल्यापर्यंत माहिती पोहोचते, परंतु त्यामध्ये बऱ्याचदा एकांगी माहिती असते, ती माहिती अपूर्ण असते किंवा ती माहिती दुष्ट हेतूने जाणीवपूर्वक दिशाभूल करण्यासाठी दिलेली असते. हे सगळं टाळण्यासाठी म्हणून एकूणच व्यापक दृष्ट्या महाराष्ट्रातील आपल्या सगळ्या मराठी बांधवांचं बौद्धिक स्तर उंच व्हावा, त्यांचं प्रबोधन व्हावं आणि ह्या प्रबोधनातून एक पुरोगामी महाराष्ट्र घडावा यासाठी आम्ही हे YouTube channel सुरू करून त्या माध्यमातून जनप्रबोधन करण्याचा आमचा इच्छा आहे. ज्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवू त्या विषयाशी संबंधित जे विद्वान आहेत, जे तज्ज्ञ आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यानंतरच आपल्याला ती माहिती, सत्य स्वरूपातील माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. उदाहरणामध्ये आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे छत्रपती संभाजी महाराज. त्यांचं चरित्र आपल्यासमोर कशा कशा पद्धतीनं आलं, नाटकाच्या स्वरूपामध्ये असेल, काव्याच्या स्वरूपामध्ये असेल, कादंबऱ्याच्या स्वरूपामध्ये असेल, ही एक बाजू आहे. आणि दुसरी बाजू, छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र काय, तसंच जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीमध्ये आहे, तसंच महात्मा बसवण्णांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. आमची इच्छा एकच आहे, ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महामानवांनी आणि समाजसुधारक संतांनी आपल्या समाजाच्या हितासाठी म्हणून काही उपदेश केलेला आहे, आयुष्यभर खस्ता खाऊन काही काम केलेलं आहे, ते जशाच्या तसं आपल्या समोर यावं आणि त्यातनं आपल्याला काहीतरी प्रेरणा मिळावी, अशी यामागची आमची भावना आहे. मी आपल्या सगळ्यांना अत्यंत नम्रपणे विनंती करतो, महापुरुषांचे विचार सत्य स्वरूपात जर समजून घ्यायचा असेल तर अधिकृतपणे आपण या ठिकाणी हक्काने येऊ शकता, ती माहिती घेऊ शकता. कारण आमचा उद्देशच आहे की Satyashodhak Mahamanav Basavanna आपण त्याला असं म्हटलेलं आहे, त्यामुळं सत्य स्वरूपातील माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भातले तज्ज्ञ लोकच या विषयावर येऊन आपल्याशी ती माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं मी अखिल मानवजातीच्या हितासाठी म्हणून, सकल महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी म्हणून आपण हे YouTube channel निश्चितपणे सबस्क्राईब करावं, त्यातील येणारे व्हिडिओ पाहावेत, काही आपल्या सूचना द्याव्याशा वाटल्या तर अवश्य सूचना द्याव्यात, जेणेकरून की पुढच्या काळामध्ये आमच्या व्हिडिओमध्ये त्या दृष्टीने त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येतील. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय बसवण्णा, जय महाराष्ट्र.